कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नाही दिसत.
2013मध्ये या कंदिलांची कॉन्सेप्ट माझ्या मनामध्ये आली आणि मी या कंदिलांना एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. 4 वर्ष रिसर्च केला. त्या 4 वर्षाच्या रिसर्चातून असं जाणवलं की जर मी कलेच्या माध्यमातून आपल्या कोकणातल्या लोकांना जर रोजगार दिला तर तो एक खूप वेगळ्या प्रकारचा एक उपक्रम होऊ शकतो. त्या हिशोबाने मी प्रयत्न सुरू केले आणि देवरुख येथील डीकॅड कॉलेजचे जे प्रिन्सिपल आहेत रणजित मराठे सर यांच्या सहकार्याने आम्ही एक अशी कॉन्सेप्ट तयार केली की याच्यातनं रोजगाराची निर्मिती कोणाला द्यायची, तर गरजू गृहिणी आणि कॉलेजचे स्टुडंट यांना जर आपण हातभार लावला तर त्यांना एक वेगळ्या प्रकारचा रोजगार मिळेल आणि त्यांना एक संधी पण मिळेल. आणि याच्यातनंच जी भारतीय अर्थव्यवस्थेची जी करोडोची उलाढाल होते त्याच्यामध्ये एक आपला खारीचा वाटा होऊ शकतो. त्या हिशोबाने आम्ही प्रयत्न करून असं ठरवलं की हे आकाशकंदील आहे ते सगळ्यांपेक्षा वेगळे असले पाहिजेत, ते लोकांना इझी अवेलेबल असले पाहिजेत आणि ते जगाच्या कुठच्याही कोपऱ्यात पोहोचले पाहिजेत. मग त्याच्यासाठी मग आम्ही ते पर्यावरणपूरक, इको फ्रेंडली, त्याच्यानंतर फोल्डेबल आणि हँडमेड अशा प्रकारचे तिन्हींचं कॉम्बिनेशन करून एक ब्रँड बनवला आणि त्याच्यामध्ये आपल्या भारतीय संस्कृती म्हणजे जी कला आहे त्याच्यामधले काही फॉर्म्स आम्ही त्याच्यामध्ये टाकले आणि एक उत्कृष्ट प्रकारचे असे कंदील तयार केलेले आहेत जे तुमच्यासमोर आता अवेलेबल आहेत. धन्यवाद.